पंढरीनाथ भगवान की जय. मी एक भजन म्हणते, गवळण कशी वाटते काय नाही तुम्हाला नक्की सांगा. कसं वाटालंय काय नाही, करमना झालंय. अजितदादा गेला तेव्हापासून देशाचा चांगला लई नेत्या गेला, करमना झालंय. त्याचं नाव काढलं की भन्नाट वाटालंय, बिलकुल करमना झालंय, काय ना झालंय, कामात मन नाही, कशात नाही. उदबत्ती आहे तोपर्यंत उदबत्तीचा सुवास आहे. एकदा का उदबत्ती जळून गेली की सुवास बी गेला आणि तिचं सगळंच गेलं, तिची राख राहते बाकी. तसं माणसाचं हाय, माणूस हाय तोपर्यंत हाय, माणूस एकदा गेला की त्याची राख हाय तोपर्यंत मज मज, गेलं की कबाड वज. म्हणून मी एक ध्येयावरचं भजन म्हणते, ऐका. नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाचे घर कोणाचे दार, लावून बसला जीवाला घोर. कोणाचे घर कोणाचे दार, लावून बसला जीवाला घोर. अशी गरवानी वागू नको माझी माय, अशी गरवानी वागू नको माझे माय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. जोवर आहे अंगात बळ तवर तू सोसली कळ, जोवर आहे अंगात बळ तवर तू सोसली कळ. अशी गर्वाने वागू नको माझी माय, अशी गर्वाने वागू नको माझी माय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाची शेती कोणाची वाडी, कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती कोणाची वाडी, कोणाचा बंगला कोणाची गाडी. अशी गर्वाने वागू नको माझी माय, अशी गर्वाने वागू नको माझे माय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. जोवर आहे अंगात बळ तवर तू सोससी कळ, जोवर आहे अंगात बळ तवर तू सोससी कळ. हरिभजनाला एक वेळा जाऊन पाय, हरिभजनाला एक वेळा जाऊन पाय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय? धन संपत्ती सोबत येणार नाय. रामकृष्ण हरी पंढरीनाथ भगवान की जय.
नको पाहू देवा भक्ताची कसोटी, नको पाहू देवा भक्ताची कसोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. वय झालं साठ हाती आली काठी, वय झालं साठ हाती आली काठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. वय झालं साठ हाती आली काठी, वय झालं साठ हाती आली काठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. जन्म देते वेळी तुला शीन नाही आला, जन्म देते वेळी तुला सीन नाही आला. आता काय पोसण्याचा कंटाळा आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला. किती दिवस राहू देवा राहू अर्ध्या पोटी, किती दिवस राहू देवा राहू अर्ध्या पोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. तुकड्या दास बंधू बोले तयाच्या चरणी, तुकड्या दास बंधू बोल लागो तया चरणी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. आम्हा जागा द्यावी तुमच्या चरणापासी. आम्हा जागा द्यावी तुमच्या चरणापासी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.